आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेने मागील 8 दिवसामध्ये दोन कारवायांमध्ये महाराष्ट्रातील धुळे आणि ओडिसा येथून आलेला 13,27,000 रुपये किमतीचा तब्बल 64 किलो गांजा जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 1 मे 2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक व स्टाफ असे पुणे शहर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पुणे रेल्वे स्टेशन आउट गेट समोर पप्पू चक्रधर देवरी वय 32 वर्षे राहणार गाव कलंड तालुका रसलपूर जिल्हा जसपूर ओरिसा, चंदन सुभाष कुंवर वय 19 वर्षे राहणार न्यू तरुण सेनापती कॉलनी गाव जगतपूर जिल्हा कटक ओरिसा यांच्या ताब्यात एकूण 6,24,000 रुपये किमतीचा 30 किलो गांजा हा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज जप्त करून त्यांच्याविरुद्ध बंडगार्डन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 145/2025 NDPS act कलम 8 क 20 ब 2 क 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मागील आठवड्यामध्ये दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक व स्टाफ असे खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना national tours and travels Wakdewadi ST stand जवळ खडकी पुणे येथे सार्वजनिक रोडवर सार्वजनिक ठिकाणी इसम नामे राकेश रूपसिंग पावरा वय 25 वर्षे राहणार शिरपूर दापचे पाडा धुळे व एक अल्पवयीन मुलगा वय 17 वर्षे राहणार धुळे यांच्या ताब्यात एकूण 7,04,000 रुपये किमतीचा 34 किलो गांजा हा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज जप्त करून त्याच्याविरुद्ध खडकी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 115/2025 NDPS act कलम 8 क 20 ब 2 क 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर नमूद कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक, पोलीस अंमलदार नितीन जगदाळे, प्रशांत बोमादंडी, संदीप जाधव, रवींद्र रोकडे, मयूर सूर्यवंशी, चेतन गायकवाड, सय्यद साहिल शेख, उदय राक्षे, अझीम शेख, युवराज कांबळे, आझाद पाटील, दिनेश बास्टेवाड, दिशा खेवलकर, नीलम पाटील यांनी केली आहे.